Hey everyone, welcome back to The Pink Affair. मी प्रिया आणि मी आठवड्याच्या दर बुधवारी आणि शनिवारी तुमच्यासाठी घेऊन येते fashion related, D I Ys, personal care related असे भरपूर सारे व्हिडिओज. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे मी व्हिडिओ टाकला की लगेचच तुम्हाला नोटिफिकेशन येईल आणि तुमचा कोणताही व्हिडिओ मिस होणार नाही. संध्याकाळ झाली की असं होतं, कधी एकदा ते दिवसभरातले घामेजलेले, चिकचिकलेले असे फिटिंगचे कपडे काढतोय आणि मस्त असं काहीतरी कम्फर्टेबल वाटणार, अगदी हलकं फुलकं सुळसुळीत आणि त्यासोबतच एक ज्या अगदी आरामदायी वाटेल असे कपडे कधी घालतोय. सो आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे भरपूर सध्याचे ट्रेंडिंग असणारे पण प्रचंड कम्फर्टेबल असणारे स्टायलिश असे नाईट वेअरचे ऑप्शन. व्हिडिओ अजिबात मिस करू नका, शेवटपर्यंत बघत राहा, म्हणजे तुम्हाला जेव्हा तुम्ही शॉपिंगला जाल किंवा नाईट वेअर खरेदीला जाल त्यावेळी तुम्हाला एक आयडिया येईल की सध्या कशा प्रकारचे नाईट वेअर ट्रेंडमध्ये आहेत, सोबतच कम्फर्टेबल आणि स्टायलिश आहेत. पटकन व्हिडिओला सुरुवात करूया. काही काळापूर्वी नाईट वेअर म्हणजे असायचं फक्त गाऊन किंवा फार फार तर नाईट ड्रेसेस, पण आता नाईट वेअरचे इतके प्रचंड ट्रेंड निघालेले आहेत, इतके प्रचंड ऑप्शन निघालेले आहेत की तुम्ही जर शॉपिंगला गेला तर असं होतं की हे घ्यावं का, हे घ्यावं का, ते घ्यावं. नाईट वेअर असे हवेत जे कम्फर्टेबल होतील, दिवसभराचा जो एक चिडचिडलेपणा किंवा दिवसभराचं जे काम केल्यानंतर येणारा थकवा आहे तो कमी होईल. नाईट वेअर रिलॅक्स हवेत, थोडेसे लूज फिटिंगचे, दिसायला अगदी कम्फर्टेबल वाटणारे, छान प्लेझेंट वाटणारे असे हवेत. सो आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघूयात असे सध्याचे प्रचंड ट्रेंडमध्ये असणारे नाईट वेअर्स. त्यामध्ये सगळ्यात फर्स्ट मध्ये येतात ते म्हणजे पजामा आणि टॉप, किंवा पायजमा म्हणा त्याला, किंवा अगदी सिंपल जे टॉप आणि पॅन्ट याचं जे कॉम्बिनेशन येतं तसे नाईट वेअर. हे सध्या फुल ऑन ट्रेंडमध्ये आहेत. याच्यामध्ये तुम्ही कॉटन घेऊ शकता, त्यानंतर सिल्कमध्ये घेऊ शकता. तुम्हाला जर छान असा लक्झरियस लुक करायचा असेल तर असे सिल्कचे पजामा आणि टॉप सध्या प्रचंड इन मध्ये आहेत आणि यांच्यामध्ये इतके व्हरायटी आणि इतके कलर मिळतात की अगदी चॉईस करता करता आपण कंटाळून जाऊ. सो अशा प्रकारचे नाईट वेअर तुम्ही चॉईस करू शकता. त्यामध्ये कॉटनमध्ये जास्त करून घेऊ शकता, कारण अजूनही उन्हाळा चालूच आहे आणि जरी पावसाळा किंवा हिवाळ्यात जरी वापरलं तरी कॉटन एनी टाइम आपल्याला कम्फर्टच वाटतं आणि अतिशय छान असं ब्रिदेबल आणि एक जे लाईट वेटचं फॅब्रिक हवं ते कॉटनमध्ये मिळतं. आता जो मी घातलेला आहे तो कॉटनमध्ये आहे पजामा आणि टॉप सेट, अतिशय कम्फर्टेबल, मस्त, अगदी लाईट वेट आहे, दिसायला पण खूप छान. याच्यामध्ये प्रचंड कलर ऑप्शन्स मिळतात, प्रचंड स्टाईल्स मिळतात. तुम्ही असा एखादा घेऊ शकता. हा मी ऑनलाईन घेतलाय फ्लिपकार्ट वरून, याची मी लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये शेअर करेन, तुम्ही हवा असेल तर ऑर्डर करू शकता. कॉटनचे शक्यतो ना अगदी छान असे लाईट वेट मिळतात, त्यासोबतच त्यांच्या प्रिंट वगैरे इतक्या सुंदर मिळतात की अगदी भरपूर साऱ्या व्हरायटी तुम्ही त्याच्यामध्ये घेऊ शकता. कॉटनमध्येच आणखीन घेतलं तर तुम्ही थोडेसे स्लीवलेस मध्ये घेऊ शकता किंवा अगदी लूज फिटिंगचे पजामाज घेऊ शकता, तसे काही टॉप घेऊ शकता. ते अतिशय छान दिसतात आणि ते सध्या प्रचंड ट्रेंडमध्ये आहेत. सेकंड ऑप्शन म्हणजे नाईट गाऊन्स.
अगदी मोकळं ढाकळं काहीतरी पाहिजे, पॅन्टचं इलास्टिक येतं तेवढं सुद्धा फिटिंगचं काही घालायचं नाहीये अंगात, किंवा फार पजामा किंवा हे असं तुमच्याकडे चालत नाही किंवा घरी तसं वातावरण नाहीये, अशा वेळी गाऊन हा अगदी बेस्ट ऑप्शन आहे. कधी कधी तर वाटतं माहिती का, जेव्हा असं दिवसभराच्या कंटाळ्यानंतर, दिवसभराच्या थकव्यानंतर मस्त असा फ्रेश होऊन नाईट गाऊन घालतो तेव्हा असं वाटतं की गाऊनला ना एक असा ड्रेस कोड म्हणून हे केलं पाहिजे. गाऊन इतका छान कम्फर्टेबल आपल्याला फील देतो किंवा एक जे अगदी निवांतपणा पाहिजे, रिलॅक्सपणा पाहिजे, मस्त गाऊन अडकवायचा, एक कपभर चहा करून घ्यायचा आणि आरामात एक स्वतःला अर्धा तास द्यायचा, अशा वेळी गाऊन बेस्ट ऑप्शन आहे. कॉटनमध्ये घ्या किंवा सॅटिनमध्ये घ्या, अल्फाईनमध्ये घ्या. सध्या अल्फाईनचे गाऊन पण प्रचंड ट्रेंडमध्ये आहेत. त्यासोबतच सिल्कमध्ये घ्या. प्रत्येक ह्याच्यामध्ये गाऊन अगदी सुंदर वाटतात, सुंदर मिळतात, प्रचंड व्हरायटी मिळते. चेन असतात, बटन्स असतात किंवा फ्रिलचे, डिझाईन्सचे, बारीक फुलापानांच्या प्रिंटचे किंवा अगदी बेडशीट सारखे दिसणारे सुद्धा गाऊन मिळतात. गाऊनमध्ये सध्या ट्रेंडमध्ये असणारे म्हणजे लॉंग गाऊन मिळतात अगदी पायापर्यंतचे, जे गाऊन प्लस वन पीस असा लुक देतात, तसे गाऊन तुम्ही घेऊ शकता किंवा शॉर्ट गाऊन घेऊ शकता किंवा अगदी बारीक कमीत कमी प्रिंट असणारे किंवा अगदी प्लेन असणारे असे गाऊन सुद्धा प्रचंड ट्रेंडमध्ये आहेत. तशा प्रकारच्या गाऊनमध्ये पण तुम्ही इन्व्हेस्ट करू शकता. Third option is over size T shirts किंवा त्याला स्लिप शर्ट असंही म्हणतात. गाऊन नकोय किंवा पजामा टॉप असं पण काही नकोय, फक्त काहीतरी सिंपल पण असं ढगळं ढुगळं अडकवायचंय, अशा वेळी स्लिप शर्ट अतिशय उपयोगी पडतात. छान असे ढगळे मोठे मोठे, अगदी नवऱ्याचा घातलाय किंवा भावाचा, बॉयफ्रेंडचा घातलाय असं वाटण्यासारखे मस्त असे ढगळे टी शर्ट घालायचे आणि झोपून जायचं. हे एकतर आरामदायी पण असतात, सोबतच ते छान असे थोडेसे ट्रेंडी किंवा फॅन्सी काहीतरी घातलंय असा पण फील देतात. त्यासोबतच अगदी फिटिंगचं काही नकोय, पजामा नकोय, गाऊन अजिबात घालायचं नाहीये किंवा गाऊन आवडतच नाहीये, त्यावेळी हे स्लिप शर्ट्स एक अतिशय मस्त स्टायलिश पण कम्फर्टेबल ऑप्शन असतो. यामध्ये पण तुम्ही कॉटनचे घेऊ शकता, लायक्राचे घेऊ शकता किंवा यामध्येच बरेचदा ना आता सध्या याचे पण मिळतात, वूलचे वगैरे जे असतात ना तसे पण मिळतात, पण ते मग फक्त तुम्ही थंडीमध्ये वापरू शकता. इतर वेळेस वापरण्यासाठी कॉटन वगैरे अगदी छान वाटतात. छान ते एकतर ब्रिदेबल पण असतात, पण सोबतच मस्त असा ढगळा पण अगदी जो थंड किंवा छान असा रिलॅक्सेशनचा जो फील हवा तो अशा शर्टमध्ये अगदी मस्तपणे येतो. एक वर्षांपासून असलेले आणि अजूनही प्रचंड ट्रेंडमध्ये असणारे ते म्हणजे नाईट ड्रेस. नाईट ड्रेसमध्ये तुम्ही लायक्राचे घेऊ शकता, कॉटनचे घेऊ शकता, फ्लेअर्ड घेऊ शकता, त्यासोबतच एक जे अल्फाईनचे किंवा असे येतात तसे घेऊ शकता, रेयॉनचे घेऊ शकता. मस्त असा नाईट ड्रेसचा सेट मिळतो, अगदी साडेचारशे पाचशे पर्यंत मिळतात. मी आता जसा घातलाय हा रेयॉन मिक्स आहे, कॉटन रेयॉन असा अशा टाईपचा आहे. म्हणजे एक जे थोडंसं असं बनियनचं वगैरे आपलं जसं कापड येतं किंवा आपण जे कॅमिसोल घालतो किंवा जे अगदी शॉर्ट टॉप घालतो त्यांचं जसं कापड येतं तसं यांचं कापड येतं.
हे पण अतिशय कम्फर्टेबल असतात, सोबतच स्टायलिश असतात, खूप सुंदर कलर मिळतात, खूप छान प्रिंट्स मिळतात याच्यामध्ये पण. आणि मग जर पजामा नकोय किंवा अगदी लूज फिटेड नकोय तर मग आपल्या साईज प्रमाणे मिळणारे ते म्हणजे अशा टाईपचे नाईट ड्रेस तुम्ही अगदी नक्की घेऊ शकता. याच्या पुढचा ट्रेंडिंग ऑप्शन म्हणजे रोब्स. रोब म्हणण्यापेक्षा आपण जो वरतून असा कोट घातल्यासारखा घालतो त्याला रोब म्हणतात. तसं एखादं तुम्ही नक्की घेऊन ठेवू शकता. ज्यावेळी तुम्हाला शॉर्ट्स घालायचे किंवा शॉर्ट नाईटी एखादी घालायची आहे आणि जर मध्येच तहान लागली, उठायचं असेल, बेडरूमच्या बाहेर जायचं असेल तर अशा वेळी थोडंसं ऑकवर्ड झाल्यासारखं होतं शॉर्ट्स घालून जाताना. ते टाळायचं असेल तर वरतून असा एखादा रोब घातला की अगदी इझिली आणि कम्फर्टेबली आपण बाहेर पडू शकतो. रोबमध्ये तुम्हाला नेटमध्ये मिळतात, कॉटनमध्ये मिळतात, सॅटिनमध्ये मिळतात, त्यासोबतच टर्किश सारखं जे कापड असतं टॉवेलचं वगैरे तशा टाईपचे पण रोब मिळतात आणि ते पण सध्या प्रचंड स्टायलिश दिसतात आणि प्रचंड ट्रेंडमध्ये पण आहेत. सो अशा एखाद्या रोबमध्ये पण तुम्ही नक्की इन्व्हेस्ट करू शकता. आणि लास्ट ऑप्शन म्हणजे सध्या प्रचंड ट्रेंडमध्ये असणाऱ्या अशा थ्री पीस नाईटी वगैरे. लग्न झाल्यानंतर यांची जास्त क्रेज असते किंवा असं छान काही सेक्सी आणि काहीतरी असं फॅन्सी पाहिजे, अशा वेळी अशा नाईटी प्रचंड उपयोगी पडतात. या शक्यतो मग सॅटिन किंवा सिल्कमध्ये किंवा नेटमध्ये वगैरे अशा मिळतात, तशा पण तुम्ही काही नाईटी घेऊ शकता. किंवा तसं जर तुम्हाला काहीतरी असं स्टायलिश आणि थोडंसं काहीतरी असं छान असं सेक्सी टाईप काहीतरी पाहिजे, अशा वेळी या नाईटी बेस्ट ऑप्शन आहे. सो अशा थ्री पीस नाईटीज मध्ये मग डार्क कलर मिळतात, रेड असेल, मरून असेल किंवा ब्लॅक असेल, किंवा मग तुम्हाला जर अगदी लाईट कलर मध्ये हवा असेल तर पिंक खूप छान दिसतो याच्यामध्ये, त्यासोबतच व्हाईट मध्ये अगदी छान दिसतात. त्यानंतर जो एक पीच टाईप कलर येतो किंवा असा अगदी फेंट ब्लू कलर मध्ये येतो, तशात पण तुम्ही अशा थ्री पीस नाईटी घेऊ शकता. त्या पण सध्या प्रचंड ट्रेंडमध्ये आहेत. त्यांना लेस असतात किंवा अगदी थोड्याशा जास्त ट्रान्सपरंट दिसणाऱ्या वगैरे अशा पण सध्या फुल ऑन चालतात किंवा तशा पण नाईटी खूप जास्त घेतल्या जातात. नाईटवेअर चॉईस करताना ना शक्यतो ते अगदी कम्फर्टेबल बसणारे हवे, त्यासोबत त्यांचे जे फॅब्रिक आहे ते कोणत्या आपण ऋतूमध्ये घालतोय. जर तुम्ही उन्हाळ्यात वगैरे घालताय तर शक्यतो कॉटन निवडायचे किंवा चांगलं सिल्कमध्ये असणारे निवडायचे. तुम्ही जर उन्हाळ्यात सॅटिन किंवा पॉलिस्टर टाईप काही घातलं तर आणखीन जास्त उकडतं, हीट जास्त ट्रॅप होते त्याच्यामध्ये आणि मग जास्त उकाडा किंवा जास्त असं चरचरल्यासारखे होतात हे नाईट ड्रेस. तसं टाळण्यासाठी शक्यतो कॉटन वगैरे निवडा. थंडीत वगैरे घालताना मग तुम्ही वूलमध्ये घेऊ शकता किंवा फ्लॅनलमध्ये घेऊ शकता, ते पण अतिशय छान पण दिसतात. आणि एक जे थंडीमध्ये थोडंसं असं गरम काहीतरी हवंय तसा जर फील हवा असेल तर या टाईपच्या किंवा या कपड्यांमध्ये घेऊ शकता. पावसाळ्यात मग कोणताही नाईट वेअर चालून जाऊ शकतो. कॉटनमध्ये मग थोडंसं लाईट वेटचे घ्यायचे किंवा अगदी जे ट्रान्सपरंट अगदी जे सॉफ्ट कॉटन मिळतं तशा टाईपमध्ये घ्यायचे, म्हणजे मग पटकन वाळतात आणि एक जो असा छान असा कम्फर्टेबल आणि कोझी फील हवा तसा फील यांच्यामध्ये अगदी इझिली मिळतो. सो आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघितले नाईट वेअरचे सध्या प्रचंड ट्रेंडमध्ये असणारे, खूप छान दिसणारे आणि कम्फर्टेबल वाटणारे असे नाईट वेअर ऑप्शन. व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा. सोबतच चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओ सोबत. Thank you.